एका रात्रीत नशीब पालटलं. मजुराला गवसला 11 कॅरेटचा हिरा. पन्नातील खाणीत सापडला 40 लाखांचा अमूल्य हिरा. ही कहाणी आहे मध्य प्रदेशमधल्या एका आदिवासी मजुराची. हिऱ्याच्या खाणीत काम करताना एका मजुराला तब्बल 40 लाखांचा हिरा सापडलाय. जगप्रसिद्ध पन्ना येथील कृष्णा कल्याणपूर पट्टीमधील उथळ खाणीमधील ही घटना आहे. हा अमूल्य हिरा 11 कॅरेट 95 सेंटचा आहे. विशेष म्हणजे खाणीत खोदकाम करण्याचा माधव नावाच्या मजुराचा पहिलाच दिवस होता आणि पहिल्याच दिवशी सापडलेल्या या किमती हिऱ्यामुळे या मजुराचं जीवनच पालटलंय. खाणीतून हिरा सापडताच युवकानं पन्ना शहरात असलेल्या हिरा भांडारात आपल्याला गवसलेलं अमूल्य रत्न जमा केलंय. जवाहिरानं या हिऱ्याची अंदाजे किंमत 40 लाख रुपये इतकी सांगितली. कोळशाच्या खाणीत हिरा प्राथमिक स्वरूपात सापडल्यानंतर त्यावर अनेक प्रक्रिया होतात. अखेरीस या स्फटिकासारख्या दिसणाऱ्या हिऱ्याला पैलू पाडण्यात येतात. हे काम झाल्यानंतर बाजारात त्याचा लिलाव करण्यात येतो. लिलावात मिळालेल्या रकमेतून 12.5% रॉयल्टी वजा करून उर्वरित सगळी रक्कम या मजुराला मिळणार आहे.
उनको पट्टी हीरा खदान में आज ही उनके द्वारा पट्टा जारी हुआ था और आज ही ऐसा बोलना है उनका कि वह नदी में गए हैं और पहले ही चाल में उन्होंने नदी या नाले से जो भी चाल निकाली है, पहले में ही उनको हीरा मिला है और तत्काल उन्होंने हीरा कार्यालय में आकर के जमा कराया। उज्जवल किस्म का हीरा है, 11 कैरेट 95 सेंट का हीरा है, तो निश्चित ही 40 लाख के ऊपर इसकी अनुमानित कीमत आकलित की जा रही है.
पन्नाच्या या हिरा खाणीनं आजवर अनेकांचं नशीब उजळलंय. या खाणीत अनेकांना अमूल्य हिरे गवसलेत. या खाणीत अनेकांनी आजवर आपलं नशीब आजमावून पाहिलंय. या प्रसिद्ध खाणीनं अनेकांना स्वप्न दाखवली आहेत. आजही या खाणीत अनेक जण आपलं नशीब शोधण्यासाठी मोठ्या हिमतीनं खोदकाम करतात. यावरून हेच सिद्ध होतं की मेहनत करणाऱ्यांची हार होत नाही. Bureau report, Saam TV.